नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जून पासून तर एक जुलैपर्यंत राज्यात आजचा हे पाऊस आता सर्वदूर राहणार आहे. या जिल्ह्यात बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली, वाशिम, यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मात्र आज मात्र दिवसभर असा रिमरिम रिमझिम राहणार आहे. दुपारच्या नंतर एकदा थोडं ऊन पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र इतरत्र राज्यात मात्र म्हणजे आज सव्वीस जून पासून ते एक तारखेपर्यंत, उद्यापासून सत्तावीस जून ते एक म्हणजे सत्तावीस पासून ते एक तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे एक जुलैपर्यंत भाग बदलत राहणार हे लक्षात घ्यायचं. आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एक दोन तारखेला परत विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भात त्या सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये परत विदर्भ आणि पश्चिम विदर्भ एक दोन जुलैला दरम्यान तिकडे भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांनी ते लक्ष द्यायचं. आणि सांगायचं झालं तर आता पंढरपूरची यात्रा कधी म्हणजे सहा तारखेला आहे, तर तुम्हाला यात्रेकरून सांगू इच्छितो की पंढरपूर सोलापूर जिल्ह्यात देखील पाच सहा तारखेला पाच सहा जुलैला पाऊस येणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या रावट्याची तयारी ठेवायची. आणि आज देखील म्हणजे आज आहे सव्वीस जून सव्वीस जून आहे, सव्वीस सत्तावीसला देखील सोलापूर जिल्ह्यात देखील पाऊस येणार आहे. राज्यात देखील ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कालपासून पाऊस चालू आहे, म्हणजे काही ठिकाणी रात्री सुरू झाला तर आमच्या इथं रात्री एक वाजता आला, इकडं हिंगोलीकडं तर रात्री आठ वाजल्यापासून चालू आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.